नमस्कार, Sangavaमध्ये आपण पाहतोय mantrimandal निर्णय दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी काय झालेले आहेत. रायगड जिल्ह्यातील पेण येथील सुहित जीवन ट्रस्ट एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्रास कार्यशाळेस तसेच पदांना मान्यता दिलेली आहे. दिव्यांग कल्याण विभागाचा हा निर्णय आहे. दुसरा निर्णय आपण पाहतो या ठिकाणी, माननीय शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार राज्यातील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी टंकलेखकांची पदे निर्माण करण्यास मान्यता दिलेली आहे. विधी व न्याय विभागाचा हा निर्णय आहे. पुढचा निर्णय आपण पाहतोय, इचलकरंजी व जालना महानगरपालिकांना वस्तू व सेवा कर भरपाई अनुदान देण्याची मान्यता दिलेली आहे. इचलकरंजीला सहाशे सत्तावन्न कोटी, जालन्याला तीनशे ब्याण्णव कोटी पाच वर्षात मिळणार आहेत. चौथा निर्णय आपण पाहतोय, शेत जमिनीच्या वाटणी पत्राच्या दस्तास लागणारी नोंदणी फी माफ आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय आपण मानलो. पुढचा निर्णय आपण पाहतो या ठिकाणी, पत्रकार क्लब ऑफ नागपूर यांना देण्यात आलेल्या जमिनीबाबतच्या अटी शर्तींमध्ये बदल करण्याची मान्यता दिलेली आहे. महसूल विभागाचा हा निर्णय आहे. Forest Development Corporation of Maharashtra लिमिटेडमधील एक हजार तीनशे एक्कावन्न पदांच्या सुधारित आकृतीबंधास मंजुरी दिलेली आहे. वन विभागाचा हा निर्णय आपल्याला पाहायला मिळतोय. पुढचा निर्णय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीच्या सुधारित धोरणास मान्यता दिलेली आहे. शालेय शिक्षण विभागाचा हा निर्णय. पुढचा निर्णय जर आपण पाहायचा झाला तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, आशियाई विकास बँक सहाय्यित महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क प्रकल्प संस्थेवर पणन मंत्री पदसिद्ध अध्यक्ष राहणार आहेत. पणन विभागाचा हा निर्णय. नववा आपण या ठिकाणी निर्णय पाहतोय मंत्रिमंडळाचा, कृषी पर्यवेक्षक व कृषी सहाय्यक यांच्या पदनामात उपकृषी अधिकारी व सहाय्यक कृषी अधिकारी असा बदल केलेला आहे. हा कृषी विभागाचा निर्णय होता. आणि दहावा निर्णय आपण पाहतोय, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाच्या नागपूर येथील एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहाव्या वेतन आयोगाची थकबाकी मंजूर केलेली आहे. वस्त्र विभागाचा हा निर्णय होता. महाराष्ट्र राज्य mantrimandal निर्णय आज झालेले आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा sangava.